मांडेल? आज विधानसभेत काँग्रेसच्या आमदारांशिवाय दुसरं कोण मांडतंय वस्तुस्थिती? महाविकास आघाडीच्या आमदारांशिवाय दुसरं कोण मांडतंय? तुमच्या खासदारांनी आजपर्यंत दहा वर्ष भाजपचा खासदार होता ह्या दहा वर्षात हा, आणि त्याच्या आधी पंधरा वर्ष भाजपची सत्ता सोलापुरात होती. एकदा तरी प्रश्न मांडलाय का? एकदा तरी प्रश्न मांडलाय का लोकसभेमध्ये सोलापूर? ना सोलापुरात पाणी आलं, हा निवडून आल्यापासून इथनं आलंच नाही, असं तुम्ही बोलायला पाहिजे ना. मी आल्यामुळे संवाद तरी होतो. गावबंदी केल्याने काय साध्य होतं? गावबंदी केल्याने फायदा भाजपचा होतो, कारण का आपण मोदीचा पर्दाफाश करत नाही आहोत. जी खरी वस्तुस्थिती आहे ते कोणी मांडत नाहीये, म्हणून फायदा त्यांचा होईल. म्हणून हात जोडून विनंती करते, आपण सगळे एकाच बाजूला आहोत. सगळ्यांना आरक्षण पाहिजे, सगळ्यांना वाटतं की जी एस आय टी चौकशी आहे ती रद्द झाली पाहिजे, सगळ्यांना वाटतं की न्याय मिळाला पाहिजे. आम्ही तुमच्या सोबत आहोत, आपण आरक्षणाच्या बाजू आहोत. पण विरोध झाला तर फायदा ह्याचा भाजप घेणारे लक्षात घ्या, कारण का वस्तुस्थिती कोणी मांडत नाहीये, नाहीतर लोक त्या सगळं खोट्यामध्ये विश्वास ठेवतील. आणि म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की ह्या वेळेस आपली संख्या लोकसभेत वाढली पाहिजे, काँग्रेसची संख्या लोकसभेत वाढली पाहिजे. आता तुम्हाला सगळ्यांना कळून चुकलंय की किती त्रास झाला. परवा मी, मी मंगळवेढ्यात होते, मंगळवेढ्यात दुष्काळग्रस्त गाव, इतकी वाईट परिस्थिती आहे, पाण्याचं नियोजन होत नाही, दुधाचे दर मिळत नाही, जनावरांना छावणी मिळत नाही, आज रेशन दुकानामध्ये माल मिळत नाहीये. काँग्रेसच्या काळात सणासुदीची साखर पण मिळायची, आज साधं तांदूळ आणि डाळ मिळत नाहीये त्या ठिकाणी. संजय गांधी निराधारचं पेन्शन योजना जी आहे, महिलांना फक्त पाचशे रुपये मिळतात आणि हजार रुपये हे एजंटच्या खिशात जाते. तुम्ही बघा, तुम्ही काढा, भाजपचे सगळे आमदार हे ठेकेदार आहेत, सगळे आमदार, एकूण एक आमदार ठेकेदार आहे आणि त्यांचे खासदार पण तसेच आहेत. बर, मला काही सत्तेशी घेणं देणं नाहीये, सत्ता मी बघितले, मी मी काय टक्केवारीचं राजकारण करत नाहीये. आज मी तुमच्या समोर उभी आहे कारण का सोलापूरचे प्रश्न कोणी मांडत नाहीये आणि ते मी मांडू शकते. मी मांडला विधानसभेत प्रश्न आणि आपण एवढी त्या ठिकाणी आक्रमकता दाखवली. आपला जेव्हा काँग्रेस पक्षाचा दौरा झाला मंगळवेढ्यात, तेव्हा वीस वर्षापासून प्रलंबित योजना काल चोवीस गावांची सिंचन योजनेला मंजुरी मिळाली कॅबिनेटमध्ये, कारण का काँग्रेस पक्षाचा दौरा त्या चोवीस गावांमध्ये झाला, पस्तीस गावांमध्ये झाला. मग हे दबाव तंत्र जर नसलं सत्ताधारी लोकांवर, तर कामं कशी होतील? म्हणून दबाव तंत्र निर्माण झालं पाहिजे. आज तुम्हाला नोकऱ्या मिळत, दोन कोटी नोकऱ्या वर्षाला मिळणार होत्या रोजगार युवकांना, कुठे गेल्या नोकऱ्या? मला मागच्या दहा वर्षात एक तरी योजना सांगा जी मोदीजींनी तुमच्यासाठी केली, मी गप्प बसेन, खाली बसेन. सांगा, एक तरी योजना आहे का दादा? एक पण. सगळं काही खाजगीकरण, म्हणजे आता महाराष्ट्राच गुजरातला देतील चालवायला मला असं वाटतं. आणि खाजगीकरण म्हणजे पाच ठेकेदार आहेत त्यांचे, त्या लोकांना रेल्वे, सिव्हिल हॉस्पिटल सगळं काही त्या पाच ठेकेदारांना चालवायला दिलं. त्यामुळे जेव्हा प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर, जेव्हा खाजगी ठेकेदार नोकर भरत्या करतो तेव्हा आरक्षण रद्द होतं, ती बिंदू नामावली बघितली जात नाही. हे कट कारस्थान आहे त्यांचं आरक्षण रद्द करायला. आणि सर्वात जास्त कहर म्हणजे मोदीजी परवा संसदेत म्हणाले की सगळे आरक्षण रद्द झालं पाहिजे. आणि असं जर सत्ताधारीचे पंतप्रधान म्हणत असतील तर आपण त्यांचा विरोध केला पाहिजे, त्यांचा निषेध केला पाहिजे, घरबंदी केली पाहिजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसची. <laughs> फसवणीसच आहे की त्यांना घराच्या बाहेर फिरकायला नाही द्यायला पाहिजे. जे सोबत आहे त्यांना तो फिरू दे, त्यांचं नाही पोल खोल कोण कोण करणार? आणि ते म्हणतात आपको अबकी बार काहीतरी चारसो पार. हे फक्त परत माइंड गेम गेम खेळतायत, फक्त दिशाभूल आहे, दुसरं काही नाही आहे. वस्तुस्थिती खूप वेगळी आहे. मी कालच जळगावला होती, नंदुरबारला होती आणि बघितलं लोक एवढे चिडलेत, पण तुम्ही काय बोलतच नाही आहात. बोलायला लागा. ठीक आहे, बोलायचं नसेल ना, येणारी निवडणूक मी म्हणाली निर्णयात्मक आहे. तुमच्या हातात ब्रह्मास्त्र आहे, ब्रह्मास्त्र. जर ह्या निवडणुकीला तुम्ही योग्य निर्णय नाही घेतला तर ही तुमची शेवटची निवडणूक असू शकते. कारण का मोदीजींची एवढी हुकुमशाही आहे की आता आपल्याकडून निवडणुकीचा हक्क, मतदानाचा हक्क पण हिसकावून घेतील आपल्याकडून. मग काय करणार आपण? हळूहळू तसंच करतायत, विरोधकांचा आवाज दाबतायत. तुम्हाला लगेच व्हॉट्सॲपवर काही टाकलं, फेसबुकवर काही टाकलं तर ट्रोलिंग होतं. आणि आता मतदानाचा हक्क पण तुमच्याकडून हिसकावून घेतील. आणि मग आपण काय करणार, कोणाकडे जाणार? म्हणून पुन्हा एकदा ह्या देशाला काँग्रेसची गरज आहे. जेव्हा काँग्रेस होतं तेव्हा आपलं कोणी वाली तरी होतं. काँग्रेसचे सगळे तळागाळातली लोक आहेत, काम करणारी लोक होत, आमची संस्कृती ती आहे. शेतकऱ्यांचं ऐकत तरी होतं, भाव मिळत होता त्या ठिकाणी, पाणी मिळत होतं. सगळ्यांना विश्वास होता की बीजेपी काहीतरी करेल. कारण का काय म्हणाले, पंधरा लाख जमा होतील. ज्या शामधामनी बीजेपी सत्तेत आलेली, म्हणजे पंतप्रधान पण त्यांचे, खासदार पण त्यांचे, आमदार पण त्यांचे, तरी तुमची एक, एक पण काम होत कसं नाहीये?
आणि मी दुसऱ्यांच्या मतदारसंघात मी पडत नाही, नाक खुपसत नाही, पण आता बोलायलाच कोण नाहीये तुमच्या बाजूने. कोण बोलतंय मला सांगा. आणि म्हणून इथे आता सोलापूरला काँग्रेसचा खासदार होणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला हात जोडून विनंती करते, ही निवडणूक तुमची आहे, तुमचा विजय झाला पाहिजे, तुम्हाला यश प्राप्त झालं पाहिजे, तुमच्या मागण्या ह्या पूर्ण झाल्या पाहिजे. आणि ह्याच्या विरोधात एकतर्फी म्हणजे जसं आपण एक एक काळ होता की दिसला हात की मार शिक्का, दिसला हात की मार, तो, तो ती काळ आणि तो वेळ परत यायला पाहिजे.